आणि चिंता म्हणजे काय? अरे पाव पाव किलो तूप खायला आहे, किलो किलो बदाम काजू खोबरं घरात आहे, रोज खायला आहे, पण रोजच्या रोज रोड व्हायला आहे. याला म्हणतात चिंता अग्नी.
चिंतात संचारल्या शरीरी, सुखाने तीळ भरी, लाग जाती चिंतेची लहरी, सुरासुरी कापी.
चिंता आणि चिता, चिता ही दहन करते, पण चिंता हे जिवंत माणसाला जाळते. म्हणून प्रभू रामचंद्रा, मी असताना चिंता करायची काय गरज आहे?
सुखाने राज भवन, सुखाने भोगायतन, दारा पुत्रादी जन, सुख जाण देती.
अग्नी समय ते नये परतुनी, एका भगवंता वाचुनी आणून येणू तसं भगवंता अग्नी टाकलेलं जळून जाईल, पण चिंता रोग लागल्याच्या नंतर काय काय गोड वाटतं. एक मिनिट,
सुखाने संपत्ती, सुखाने सकळ संपत्ती, सुखाने दिय सकृती, चित्ता चित्ती प्रवेशता.
महाराजांनी फार सुंदर उदाहरण दिले बघा, किती हजार वर्षाखाली लिहिलंय बरं का. ज्या माणसाला चिंता आहे, गुडघ्या एवढ्या मोगऱ्याच्या फुलाची शेज असू द्या, चार गोळ्या झोपेच्या घेऊ द्या, त्याला झोपच लागणार, कारण त्याला चिंता जाळते आणि चिता हे देहाला किंवा काष्टाला जाळते.
चिंतेन नव्हे ही लोक, चिंतेने प्राप्त नव्हे स्वर्गिक, चिंतेन न साधे योग सुख, चिंता धादिक भला नव्हे.
म्हणून महाराजांनी या सुंदर ओळीमध्ये सांगितलंय, कुठलंही काम करत असताना ईश्वराचं चिंतन करा, भजन करा, नाम स्मरण करा, तुमचं काम सिद्धीला जाईल. पण मनामध्ये जर चिंता धरून जर काम कराल, शंका म्हणतात शंका, शंका आल्याच्या नंतर ते कुठलंही काम होणार नाही.
परमानंदाचे वाला समग्र, चिंतेने जाळिले चौफेर, चिंतेने परमार्थाचे घर निरंतर उद्वासित.
आमच्यासारखा भक्त होता, देवाला पाणी घालू लागलाय, मारुत्र्याला पाणी घालायचा नवस केला, तांब्या भरून घेतलाय, मंदिरापर्यंत आजे कोणा म्हणाला आहे, होय पाणी घालायला देव पावल की, देव पावल की. अरे तुझ्या ध्यानीच मनी चांगले विचार नाहीत, तुला देव कशाचा पावल? तुला चिंता करायची काय गरज आहे? तू न चिंता करता ईश्वराचं चिंतन कर. बरं का? देव असा आहे, देव कसा आहे, महाराजांनी अनेक संतांनी सांगितलंय. अरे अरे एक मग होऊन यदी क्षीण आड घाली सुदर्शन, ज्याचा धावा केल्यानंतर तुम्हाला माहित आहे, रुक्मिणी मातेने धावा केला, देव धावून आले. अरे द्रौपदीने धावा केला, देव धावून आले. तसं भगवंता चिंता करायची काही गरज नाही. माझ्यासारखा सेवक तुमच्या दारी तुमच्या पदरी आहे. मारुतराया उत्तम असणार या ठिकाणी बोलू लागले.
मात्र श्रीरामचंद्र चिंतेने केला किंकर, इतराचा कायसा विचार, चिंता दुस्तर श्रीरामा.
महाराजांनी कवी करणाऱ्यांनी या वहीमधून सांगितलं, सज्जन हो, चिता सोडून द्या, चिंता सोडून द्या. चितेची तर काही गरजच नाही, ते एकदा कोणी ते लावतं, पण चिंता करू नका. का करू नका? या जगाचा बाप प्रभू रामचंद्र देवादिदेव, ज्याच्या आज्ञेमध्ये हे सगळं ब्रह्मांड आहे, अनंत ब्रह्मांड आहे, असा देव, त्याला चिंता लागलेली आहे. कशाची?
ते चिंतेचा समूळ दाह करीते तुझे नाम पहावो, एवढा तुझा नाम निर्वाहो महाभाव श्रीरामा.
ए प्रभू रामचंद्रा, तुम्ही कशी आहात देवा? अहो आम्ही तर जाऊ द्या, सब देवों का बाबा महादेव. अहो त्यांना पाणी पिना जेवणा आंघोळ केल्याच्या नंतर जपाला बसते, काय खाल्लं काय पिलं कळत नाही. तुझ्या नावाचा महिमा तुझं न कळे मेघश्यामा देवा, तुझं नाम या सगळ्या सृष्टीला तारक आहे, सगळ्या जीवाला तारक आहे. आणि भगवंता तुम्ही चिंता करायची काय गरज आहे बोला.
ते समूळ चिंता सोडून पाही, सवा स्वरूपी सावध होई, स्वमित्राशी भय नाही, प्रतिज्ञा.
पाही हे
ए भगवंता, काय सांगावं देवा. अहो, ज्याच नामाचं स्मरण केल्यानंतर, भजन केल्यानंतर काळाला खाणारा महाकाळ पळून जातो. आणि देवा, तुम्ही तर आम्ही सगळ्यांच्या सोबत तुम्ही आहात आणि काळाला खाणारा महाकाळाला खाणारा तुम्ही आहात. आणि देवा, तुमच्या आज्ञेशिवाय, मग तुझ्या आज्ञेशिवाय झाडाचं पान हलत नाही. तुझ्या आज्ञेशिवाय जागा माणूस सोडत नाही देवा. आणि लक्ष्मण महाराज आपल्याला सोडून जातील असं वाटते, हे कदा शक्य नाही.
आताची जाऊनी सत्वर
हम्म हम्म हम्म
आणून औषधी संभार क्षणे उठविन स्वामित्र प्रतिज्ञा साचार हे मा.
बर. हे माझी देवा, तुमच्या पायाची शपथ घेऊन सांग, आता तुमच्या आज्ञे घेऊन असताना मी या ठिकाणी गमन करणार आहे. डोळ्याची पापणी लावून उघडेपर्यंत जाईन, निमिष मात्र म्हणतात. आणि लगे औषधी घेऊन येऊन लक्ष्मण महाराजाला उठवल्याशिवाय मी राहणार नाही.
आयशे बोलले वळांगुळ त्राटिले भूमिशी लागुळ पुढील कथा तिरसाळ श्रुते सकल परी स्वतः.
महाराज आता बघा, मारुत्र्या द्रोणागिरी पर्वत आणायला निघालेल्या आहेत. शेपूट आपटाला महाराज, असा गोंडा उंच केला, अंगावर काटे उभा राहिले मारुत्र्याच्या. केवढे झाले बघा पुढे.
एका जनार्दना त्याने भांगुळ परी मागे नेने या लागी मज कारणे मुखी घास देणे जननिया.
जनार्दन स्वामी ऐकणाऱ्या सज्जन मायबापाच्या चरणी नतमस्तक होऊन सांगता, सज्जन हो, हे ज्ञानामृत आहे आणि हे ज्यांनी प्राशन केलंय ते त्याचं कधीच वायाला गेलं नाही बरं का. ज्याच्या घरी धन संपत्ती आरोग्य, ज्याच्या घरी चांगला संसार होण्याची आहे, ज्याला संसार चांगला करायचा आहे त्यांनी ईश्वराचं चिंतन करावं. कामामध्ये काम काही म्हणा राम राम. आता राम कार्यासाठी हनुमंतराय या ठिकाणी जाणार आहेत. एकनाथ महाराज म्हणतात, कथा भाग एवढा सुंदर आहे, अहो कितीही जरी ऐकत राहिलं तरी ते ऐकावंच वाटतं. म्हणून हे ज्ञान अमृत आहे, अमृतापेक्षा गोड आहे. बोला
जे गोड लागी काढी वेगीची ओपी बाळकाच्या मुखाशी निज मानसी स्नेहाळ.
काय सांगू माय, माझ्या माय माऊलीचं या ठिकाणी वर्णन केलंय, माझ्या आई बहिणीचं. काय म्हणतात, म्हणजे माय जर कुठं जात असली पारापासूनच प्रसाद वाटत असेल आणि गच्ची भरून प्रसाद दिला आणि त्याच्यातला थोडासा प्रसाद तोंडात टाकला की माझ्या माईला लेकराची आठवण येते आणि आपल्या लुगड्याच्या पदरामध्ये, साडीच्या पदरामध्ये तो प्रसाद बांधून ठेवते आणि आपल्या बाळाला घरी गेल्याबरोबर डोक्यावर पाण्याची घागर घागर ठेवण्याच्या अगोदर लेकराला प्रसाद चारवते. एकनाथ महाराज म्हणतात, मी काहीच केलेलं नाही, हे भगवंताने मला बुद्धी दिली, ईश्वराने करून घेतलंय.
श्रुती द्यावे अवधाने, हनुमान जाऊनी आपण औषधीसी आगमन करील.
जनार्दन स्वामी म्हणतात, सिंहावलोकन करा सगळ्यांनी. अवधान, अवधान म्हणजे लक्ष द्या. माऊली ज्ञानेश्वरांनी सांगितलंय, अवधान म्हणजे लक्ष. लक्षपूर्वक कुठलंही काम करत असताना लक्षपूर्वक करावं, लक्षपूर्वक ऐकावं. माझ्या मायबापाच्या चरणी नतमस्तक होऊन सांगतो म्हणले, सगळ्यांनी ऐका. मारुतराय आता असणाऱ्या ठिकाणी वन औषधी आणण्यासाठी द्रोणागिरी पर्वताकडे जाणार आहेत.
स्वस्ति श्री भारत रामायणे उदयकांडे एका कार्तिके औषधी हनुमंत प्रार्थना नाम अध्याय गोडा वय 158. पुंडलिक
ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ
भगवान की जय. पवन
रामचंद्र भगवान
की जय. पवन सूत हनुमान महाराज की जय. सद्गुरु संत नामदेव महाराज की जय.